राज्यात आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचे जागा वाटप पितृपक्ष संपल्यानंतर लगेच सुरू होणार असल्याचे प्रतिपादन केंद्रीय राज्यमंत्री तथा बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी केले आहे. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे जोरात वाहत आहेत. त्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून अनेकांनी जागा वाटप सुद्धा केले आहे. परंतु भाजपा व महायुतीचे जागा वाटप हे पितृपक्षानंतर सुरू होऊन पक्षश्रेष्ठीच महायुतीच्या मुख्यमंत्रीपदाचे नाव जाहीर करणार असल्याचेही याप्रसंगी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
हा बाबा, आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहेत. अंधश्रद्धा जरी नसल्या तर जे संस्कार आहेत, ज्या पारंपरिक रूढी आहेत, ज्या पारंपरिक आमच्या चालत आलेला आहे, त्या गोष्टी आम्ही पाळतो. आषाढीला उपवास एक वर्ष उपास नाही धरत आपण, महाशिवरात्रीला उपास नाही धरत आपण. नाही तर हिंदू धर्म पाळणारे हा प्रश्न तुम्ही जे सेक्युलर म्हणून घेतात ना, ते उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, ती तिकडची राष्ट्रवादी असेल, त्यांनी विचारलं पाहिजे. आम्ही तर जाहीरपणानं आम्ही हिंदुत्ववादी विचारसरणीचे लोक आहेत, हिंदुत्वाचं आम्ही समर्थन करतो, हिंदू धर्म हिंदू संस्कृती आम्ही मान्य करतो.
हो, पितृपक्षात पुतळ्याचं उद्घाटन झालं.
हा
पितृपक्षात पुतळ्याचं उद्घाटन झालं बुलढाण्यात.
त्या तुम्हाला माहित असेल, त्याचा हार घालून उद्घाटन मी कधीतरी अगोदर आम्ही केलेले. आता त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हातानं त्या ठिकाणी. आणि पितृपक्ष, एक मिनिट, पितृपक्ष आपण जे करतो ती नवीन कामाला सुरुवात करत असताना हे असं होत नाही. आता तो पुतळा तुम्ही पाहत असाल की या बुलढाणेकरांची अनेक वर्षाची ती मागणी होती, ती मागणी पूर्ण झाली. एका महाराष्ट्रातला सगळ्यात भव्य दिव्य अश्वरूढ शिवाजी महाराजांचा पुतळा, असा पुतळाच नाही तर तिथलं वातावरण सगळं ऐतिहासिक, तुम्ही तिथले मावळे असतील, त्याचे घोडे, त्याचे कडे म्हणजे बाकीचं जे काही सौंदर्यीकरणाचा भाग असेल, अतिशय सुंदर त्या ठिकाणी केला गेला. असं पुढे लवकर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत नाही.
लोकसभेमध्ये शिंदे गटाचा स्ट्राईक रेट जे भाजपच्या तुलनेमध्ये चांगला होता, तर शिंदे गटाला किती जागा मिळायला पाहिजे अशी तुमची
कोणाचा
शिंदे गटाला विधानसभा?
लोकसभेत शिंदे गटाचा स्ट्राईक रेट चांगला होता, तर विधानसभेत
निश्चित आमचा स्ट्राईक रेट चांगला होता आणि विधानसभेमध्ये सुद्धा आमचा स्ट्राईक रेट चांगला कसा राहील यासाठी आम्ही सगळे महायुतीचे कार्यकर्ते मनापासून प्रयत्न करू. प्रत्येक पक्षाचा स्ट्राईक रेट तिथे वाढल्याशिवाय आमची सत्ता कशी?
आमच्या
मुख्यमंत्री कोण होईल?
हा,
माहितीप्रमाणे शंभर जागांची अपेक्षा शिंदे गटाला.
मुख्यमंत्री कोण होईल? मुख्यमंत्री
हे बघा, मुख्यमंत्र्यांचे नाव सांगण्या इतका मी मोठा नेता नाही.
पण त्यामध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरची आमची मंडळी, भारतीय जनता पक्ष, अजितदादा हे सगळे सक्षम लोक आहेत. पण मुख्यमंत्री ठरवताना वादविवाद होणार नाही. रसिकच नाही. आता तुम्ही पहा ना, आमच्या पक्षात काही कोणी दिल्लीला जाऊन लोकांचं दरवाजाचे उंबरठे झिजवणं सुरू नाही की मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, जो प्रकार तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये दिसतो. खरं म्हणजे तर तुम्ही हे प्रश्न आम्हाला विचारत नाही की ज्या बाळासाहेबांनी कधीही मुंबई सोडली नाही, मातोश्री सोडली नाही, सगळ्या पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेबांना भेटायला मातोश्रीवर येते. आज त्यांचे सुपुत्र आणि वारसदार म्हणून घेणारे उद्धवजी ठाकरे आज लोटांगण घालायला दिल्लीत मला मुख्यमंत्री करा म्हणून छोट्या छोट्या पक्षाच्या नेत्यांच्या पुढे दिल्लीत जाऊन लोटांगण घालतात. म्हणजे असं का तुम्ही लोक कधी असे प्रश्न विचारत नाही?